सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीच्या टाकावरती, देवीच्या फोटोवरती, देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी कसा करावा हे बघणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर आता नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीच्या फोटोवरती किंवा टाकावरती किंवा मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करायचा असतो. तर आता आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो, आपल्याकडे जर टाक असेल तर तो आपण घटी बसवलेला असतो, म्हणजे देवी जी आहे ती घटावरती बसवली जाते. आता कोणाकोणा ठिकाणी तांदळावरती 2 विड्याची पानं घेतली जातात, त्यावरती तांदळाची रास आणि त्यावरती देवीचा टाक झोपवला जातो. तर तशा प्रकारे देवी घटी बसवली जाते. आणि बऱ्याच ठिकाणी आता आम्ही ज्या भागामध्ये राहतो तर आमच्याकडे देवी घटावरती बसवली जाते, म्हणजे घटावरती ताम्हण ठेवलं जातं छोटं, त्याच्यामध्ये तांदूळ आणि त्याच्यामध्ये देवीचा जो टाक आहे तो अशा प्रकारे त्या ताम्हणावरती जे तांदूळ असतात त्या तांदळावरती झोपवला जातो. तर त्याला देवी घटी बसणे म्हणतात. तर बऱ्याच ठिकाणी विड्याच्या जोड पानावरती सुद्धा ठेवतात. तर आता ज्या प्रत्येक गावची जशी तशी पद्धत असते, आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही देवी जी आहे ती देवीचा टाक असेल तर तो घटावरती बसवणार आहात. तर आता आपल्याला या संपूर्ण नवरात्रीमध्ये देवीतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. तर या नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन विधी करण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळं या नवरात्रीच्या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आता ही नवरात्रीमधले जे तृतीया तिथी आहे तर ती 2 दिवसांची आलेली आहे. तर यानुसार जे नवरात्री आहे ते 9 दिवसाचं नसून 11-10 दिवसांचं असणार आहे. तर या 10 दिवसाच्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या देवीच्या टाकावरती किंवा फोटोवरती किंवा मग मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे. तर तो कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर बघा, आता जर आपल्याकडे कुलदेवीचा फोटो असेल, आता हा माझ्याकडे ग्रामदेवतेचा फोटो आहे. बघा, आता जेवढं आपण कुलदेवीचं करतो तर तितकंच आपल्याला ग्रामदेवीचं सुद्धा, आपली जी ग्रामदैवत असते त्यांचंसुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता आधीच्या काळात म्हणजे कुलदेवीचं जे गाव असायचं, जी मूळ कुलदेवी असायची तिथे जाणे प्रत्येकाला शक्य होत नव्हते. तर असं म्हटलं जातं की त्यानुसारच त्याऐवजी लोकं जे आहे तर ती आपल्या गावामध्ये देवीचा जो त्या देवी स्वरूप छोटीशी मूर्ती किंवा मग देवीचा फोटो वगैरे आणि किंवा मग मूर्ती स्थापन करायची. तर याला आपण ग्रामदेवी असं ग्रामदैवत असं म्हणतो. तर त्यानुसार आमचं हे जे जगदंबा माता आहे तर ही ग्रामदैवत आहे. तर यांचासुद्धा मी फोटो, या देवीचासुद्धा फोटो मी आता नुकताच बनवून आणलेला आहे. तर बघा किती छान आणि सुंदर असा फोटो दिसतो देवीचा.
तर ही जगदंबा माता आहे आणि त्यानुसारच जी आपली कुलदेवी असते. तर आता कुलदेवी ही तुळजाभवानी माता आहे आणि जगदंबा मातासुद्धा आहे. तर मी दोन्ही देवींची पूजा करत असते. दोन्ही देवींच्या मूर्तीवरती किंवा मूर्ती तर माझ्याकडे जगदंबा मातेची नाही आहे, पण फोटो आहे, तर मी फोटोवरती कुंकुमार्चन विधी करत असते. आता हा फोटोसुद्धा मी देवघरामध्ये म्हणजे बाजूला ठेवत असते आणि ही तुळजाभवानी मातेची मूर्तीसुद्धा मी देवघरात ठेवत असते. तर आता तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती, टाकावरती किंवा मग लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी कसा करायचा? तर बघा, आता जो आपल्या देवीचा समजा आता तुमच्याकडे जो देवीचा फोटो असेल कुलदेवीचा, तर तो तुम्ही घटी म्हणजे जेव्हा घट बसवता तर त्यावेळेस तुम्ही तो इथे ठेवलेला असतो मध्यभागी, तर त्यावेळेस आपल्याला फोटोला हात लावायला चालत नाही किंवा मग फोटोवरती जर आपण कुंकुमार्चन विधी जरी केला तरी फोटोला धक्का लागण्याची शक्यता असते, फोटो हलण्याची शक्यता असते. तर मग आपण त्याच्यावर पण कुंकुमार्चन विधी नाही करू शकत. मग काय करायचे, मग जर आपल्याकडे टाक असेल तर टाकसुद्धा आपण घटी बसवलेला असतो, त्याच्यावरती सुद्धा आपण कुंकुमार्चन विधी जो आहे तो करू शकत नाही. मग अशा वेळी काय करायचं, आपल्याकडे आता माझ्याकडे ही मूर्ती आहे, तर याऐवजी बऱ्याच जणांकडे टाक असेल तर तुमचा टाक जर तुमच्या कुलदेवीचा जो टाक असेल तो तुम्ही घटी बसवलेला असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी करता येत नाही. आणि जरी तुम्ही करायला जाल तरी मग धक्का लागण्याची शक्यता असते. मग आपल्या मनामध्ये भीती असते की आता देवी घटी बसलेली आहे ना, आपण त्याला हात कसा लावायचा. तर मग अशा वेळी आपण टाकावरती पण कुंकुमार्चन विधी करू नाही शकत, फोटोवरती पण कुंकुमार्चन विधी करू नाही शकत. मग अशा वेळी काय करायचे बघा, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती सुद्धा आपण श्री कुंकुमार्चन विधी जे आहे ते करू शकतो. तर बघा, लक्ष्मी मातेची तुमच्याकडे मूर्ती असेल ती घ्यायची, त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन विधी जो आहे तो करू शकता. किंवा मग लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊ शकता, त्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन विधी करू शकता. बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, अन्नपूर्णा माता सुद्धा माता पार्वतीचेच एक रूप आहे, त्याची सुद्धा आपण पूजा करू शकतो, त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन विधी जो आहे तो करू शकतो. आणि या व्यतिरिक्त बघा, बऱ्याच जणांकडे हे जे आहे याला श्रीयंत्र म्हणतो आपण, हे बऱ्याच जणांना माहिती आहे आता. तर ज्यांच्याकडे नसेल त्यांनी या नवरात्रीमध्ये अवश्य घ्या. आणि जर आपल्याला हे घेणं शक्य झालं नाही तर बघा, तांब्याचं सुद्धा श्रीयंत्र जे आहे ते मिळतं. माझ्याकडे सुद्धा आधी सुरुवातीला तांब्याचं श्रीयंत्र होतं, तर ते अगदी फार काही नाही, 50 ते 60 रुपयाला मिळतं केंद्रामध्ये. तर तुम्ही ते स्वामी केंद्रातूनच घ्या, स्वामी समर्थ केंद्रामधूनच घ्या, तुम्हाला तिथे नक्की मिळेल. आणि जर तुमच्याकडे असं असेल, हे पंचधातूचं आहे, तर हे श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्यावरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो करू शकता. बघा, मी नियमित देवघरामध्ये हे श्रीयंत्र जे आहे ते अशाच प्रकारे याच्यामध्ये खाली ही छोटं तामण ठेवलेलं असते पितळीचं, याऐवजी तुम्ही तांब्याचं सुद्धा घेऊ शकता किंवा मग स्टीलचं सुद्धा घेऊ शकता. आता मी याच्या साईजनुसार हे असं छोटंसं तामण घेतलेलं आहे बाजारातून आणि याच्यामध्ये हे जे श्रीयंत्र आहे ते व्यवस्थित बसतं. तर अशा प्रकारे मी याच्यावरती प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला आणि मंगळवारी कुंकुमार्चन विधी जो आहे तो करत असते. तर बघा, हे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हे घ्या. तर आता आपण देवीच्या मूर्तीवरती सुद्धा करू शकतो किंवा मग आता बघा, तुमच्याकडे जर देवीचा कुलदेवी तुमची कुलदेवी जर तुळजाभवानी माता असेल, आता माझी तुळजाभवानी माता आहे, तर समजा देवीचा माझ्याकडे जो टाक आहे तो घटी बसवलेला आहे, तर मग मी अशा वेळी तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करू शकते. आणि जर आपण तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर आता श्रीयंत्रसुद्धा तुम्हाला घटाजवळ बसवायचं असेल, म्हणजे बरेच जण संपूर्ण 9 दिवस जसा देवीचा टाक घटी बसवतात त्याचप्रमाणे आपण देवीचं जे श्रीयंत्र आहे ते सुद्धा आपण 9 दिवस संपूर्ण त्याला हलवत नाही, त्याला तसंच ठेवतो. तर बघा, आता मला जर श्रीयंत्र 9 दिवस घटाजवळ तसंच ठेवायचं असेल तर आपण काय करायचं, तुम्हाला जर श्रीयंत्र 9 दिवस घटाजवळ तसंच ठेवायचं असेल, त्याला हलवायचं नसेल तर असं मोठं ताट घ्या किंवा मग यापेक्षा थोडं छोटं जरी घेतलं तरी चालेल. छोटं जे तामण येतं आपलं ते घ्या, त्याच्यामध्ये श्रीयंत्र ठेवा आणि त्याच्यामध्ये सतत 9 दिवस तुम्ही कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, आपला 9 दिवस आपल्याला पुरेल, म्हणजे आपलं कुंकू जे आहे ते खाली पडणार नाही, सांडणार नाही, एवढं आपण त्याच्या खाली तामण घ्यायचं आहे. आता हे मी नियमित याच्यावरती थोडं थोडंच कुंकुमार्चन विधी करत असते, म्हणून मग मी छोटंच घेतलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपण 9 दिवस याच्यावरती कुंकुमार्चन विधी करणार आहे, तर थोडं मोठंच घ्या. आता हे तामण पण खूप मोठं आहे, तुम्ही याच्यापेक्षा थोडं छोटं घ्या. आणि त्यानंतर आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे किंवा मग तुम्ही 9 दिवस ठेवत असाल तर संपूर्ण 9 दिवस सांगितल्याप्रमाणे त्या तामण घ्या. तामणामध्ये तुम्ही एक लाल वस्त्र अंथरा किंवा पिवळा अंथरा, मी पिवळं ठेवत असते, आणि त्यावरती श्रीयंत्र ठेवा आणि त्यावरती मग आपण कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. बघा, तुम्ही तांदळावरती पण ठेवू शकता, पण 9 दिवस सतत आपण त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी करणार आहोत तर तांदूळ जे आहे ते पूर्ण लालसर होतील आणि मग आपण जर शिजवले तर मग ते आपले खाण्यायोग्य नाही राहत. तर मग यामुळे तुम्ही तांदळावरती न ठेवता असं पिवळ्या वस्त्रावरती ठेवा, म्हणजे वस्त्र जे आहे ते आपण त्याच्यावरचं जे कुंकू आहे सांडलेलं ते आपण झटकून पण घेऊ शकतो आणि जे कुंकू आहे आपलं ते खाली पण सांडत नाही. तर अशा प्रकारे आपण त्याच्या खाली तांदूळ न घेता हे एखादं वस्त्र घ्या आणि सांगितल्याप्रमाणे थोडं मोठं तामण घ्या, म्हणजे कुंकू व्यवस्थित त्या तामणामध्येच पडेल. तर बघा, जर कुलदेवीचा टाक असेल, टाक घटी बसलेला असेल तर आपण मूर्तीवरती करू शकतो किंवा मग तुम्हाला मूर्ती पण हलवायला चालत नाही, तुम्ही लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती करा किंवा मग लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्हाला हलवायला चालत नाही तर तुम्ही तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करा, किंवा मग तेही नसेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती करा. आणि यापैकी तुमच्याकडे काही नसेल तर आपल्याकडे बघा मस्त छानपैकी अशी सुपारी असते, ज्याला आपण गणपती बाप्पांस्वरूप बऱ्याच वेळा पूजेमध्ये मांडत असतो, हे आपल्याला माहिती आहे. तर आपण छान अशी मस्त सुपारी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. बघा फार काही नाही, जो 2 जोड विड्याची पानं घ्यायची किंवा मग असं पिवळं वस्त्र घ्यायचं आणि त्याच्यावरती ही सुपारी जी आहे ती त्याला आपण देवी स्वरूप मानायचं, म्हणजे दुर्गा मातेचं स्वरूप, किंवा मग आपण म्हणायचं देवी, हे देवी आई मी तुझं स्वरूप मानून या सुपारीवरती या सुपारीला तुझं स्वरूप मानून या सुपारीवरती मी कुंकुमार्चन विधी करत आहे, किंवा 9 दिवस मी यावरती तुम्ही जर संकल्पयुक्त करत असाल तर तसं बोलायचं आहे, म्हणून म्हणायचं आहे आणि आपलं गोत्र सांगायचं आहे. आपण आचमन जसं करतो प्रत्येक वेळेस पूजेला तसं आचमन करायचं आहे, संकल्प करायचा आहे. आणि तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर आपण संकल्प करायचा आहे, किंवा मग तुम्हाला जर 9 दिवसातून एकदाच करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट तसं पण करू शकता. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही ते 9 दिवस संपूर्ण घटाजवळ ठेवू शकता आणि त्याला न हलवता एखाद्या तामण्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन विधी करू शकता. आता बघा माझ्याकडे देवीचा फोटो आहे, तर मी आता आपण फोटोवरती कसं करायचं ते बघणार आहोत आणि मूर्तीवरती सुद्धा कुंकुमार्चन विधी कसा करायचा हे बघणार आहोत. तर बघा तुम्ही जर सुपारी घेत असाल, आपल्याकडे आता बाकी काही नसेल आणि सुपारी आपल्याला घ्यायची असेल तर बघा सुपारीला देवीचं स्वरूप मानून आपण त्याच्यावरती सर्वात आधी शुद्ध जलाने स्नान घालायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती पंचामृताने स्नान घालायचं आहे. पंचामृत नसेल तर मग कच्च्या दुधाने जरी घातलं गाईच्या तरी देखील चालेल. तर त्यानंतर स्नान घालायचं आहे. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचं आहे आणि सुपारी छानपैकी मस्त अशी पुसून घ्या आणि त्यानंतर याला एखाद्या पिवळ्या वस्त्रावरती किंवा लाल वस्त्रावरती अंथरा किंवा तामणात घेतलं तरी देखील चालेल, पण त्याआधी त्याच्याखाली थोडे तांदूळ टाका, जास्त नाही पण थोडे तरी तांदूळ त्याच्याखाली ठेवा. त्यानंतर तांदळावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, सुपारी त्याच्यावरती ठेवा आणि त्यानंतर सुपारीला एक फूल अर्पण करा आणि त्यानंतर कुंकुमार्चन विधी जो आहे तो आपण करायचा आहे. तर बघा कुंकुमार्चन विधी कसा करायचा, तर आपल्याला 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. बघा आता श्रीसुक्तम एकदा पठण करण्यामध्ये फार नाही, पण ज्यांना सवय आहे, आता बऱ्याच महिलांना सवय झालेली आहे, तर आपण अगदी 1 ते 1.5 मिनिटात एकदा श्री सुक्तमचं पठण करू शकतो. आणि जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला पहिल्यांदाच श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे, तर तुम्हाला फार नाही पण 2 ते 2.5 मिनिट किंवा 3 मिनिटे धरा तुम्ही, 3 मिनिटे तुम्हाला लागतील. तर आपण जर 16 वेळा म्हटलं तर आपल्याला फार फार तर ती 20-25 मिनिटे लागतील. तर आपण जर आपल्याला नियमित सवय असेल तर फार काही नाही, 10 ते 15 मिनिटामध्ये आपलं 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करून होतं. तर बघा श्रीसुक्तमचं पठण करताना आपल्याला 16 16 वेळाच म्हणजे 15 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि 16व्या वेळा श्रीसुक्तमचं पठण केल्यानंतर आपल्याला फलश्रुती जी आहे ती एकदाच म्हणायची आहे. तर अशा वेळी आपल्याला अशा प्रकारे आपल्याला श्रीयंत्रावरती किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती किंवा मग तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. तर बघा, आता आपण बघितलं की आपला फोटो जर आपण घट बसवलेला असेल आणि फोटो जर मागच्या साईडला असतो तर आपल्याला त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो करता येत नाही. आणि जर म्हणजे घटाच्या मध्ये थोडीफार जागा असेल आणि तुम्हाला त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी करता येत असेल तर तुम्ही करू शकता. बघा, फोटोवरती जर कुंकुमार्चन विधी करायचा असेल तर कसा करायचा आपण बघूया. आणि आणखी एक आपल्याला जसं 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे त्याचप्रकारे आपण नवार्णव मंत्राने सुद्धा कुंकुमार्चन विधी हा करू शकतो. तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवर किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर जर आपल्याला कुंकुमार्चन विधी करायचा असला तर तो आपण कसा करायचा बघा. सर्वात आधी आपण 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. तर याऐवजी तुम्हाला जर श्रीसुक्तमचं पठण करायला शक्य होत नसेल, बाकीच्या पण आपल्याला सेवा असतात, आपल्याला एवढा वेळ नाही मिळत, तर काय करायचं, तुम्ही एकदा पण श्रीसुक्तमचं पठण केलं तरी देखील चालेल आणि त्यानंतर एकदाच आपण फलश्रुती म्हणायची आहे. आणि मग आपल्याला हे जर करणं शक्य होत नसेल, आपल्याला पठण करणं शक्य होत नसेल तर त्याच्यामध्ये बघा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये संस्कृतमध्ये पण आहे आणि प्राकृतमध्ये पण आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने जे आहे ते श्रीसुक्तमचं पठण करू शकता. पण जर तुम्हाला तेही पठण करणं शक्य होत नसेल तर काय करायचं, नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या मंत्राने आपण श्रीयंत्रावरती, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती, टाकावरती, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती, किंवा मग अन्नपूर्णा मातेचा सुद्धा फोटो असेल त्याच्यावरती, किंवा लक्ष्मी मातेचा फोटो असेल फोटोवरती, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, तुळजाभवानी मातेचा फोटो असेल फोटोवरती, तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती, किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती, कुलदेवीचा फोटो असेल तर कुलदेवीच्या फोटोवरती, अशा प्रकारे आपण श्री कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करू शकतो. तर हा आता देवीचा जो फोटो आहे तर हा मी मधोमध ठेवत असते. तर या फोटोवरती जर मला कुंकुमार्चन विधी करायचा असेल तर मी कसा करेल बघा. आपण श्री सुक्तम तर पठण करत 16 वेळा म्हणायचंच आहे किंवा मग एक वेळा, आणि जर याऐवजी आपल्याला नवार्णव मंत्राने करायचं असेल तर आपण नवार्णव मंत्र 108 वेळा पठण करायचं आहे. आणि पठण करत असताना आपल्याला बघा खालून वरच्या म्हणजे पायापासून ते डोक्यापर्यंत कुमकुम जे आहे ते अर्पण कुंकू जे आहे ते देवीच्या फोटोवरती, मूर्तीवरती किंवा टाकावरती अर्पण करायचं आहे. आता बघा, कुंकुमार्चन विधी करताना आपल्याला हे जे मधलं बोट, हे बोट असतं मधलं करंगळीच्या बाजूचं, तर सॉरी करंगळीच्या बाजूचं बोट असतं, तर त्याने आणि अंगठ्याच्या सहाय्याने आपण कुंकुमार्चन विधी करायचा असतो. आणि त्यासोबतच जेव्हा आपण कुलदेवीच्या फोटोवर किंवा टाकावरती कुंकुमार्चन विधी करतो तर तेव्हा मात्र आपल्याला पाचही बोटांनी, आपल्या हाताच्या पाचही बोटांनी कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा असतो. तर बघा आता मी इथे हा जो करंडा आहे तो घेतलेला आहे, पण काय करायचं, अशी मोठी वाटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण कुंकू घ्यायचं, जेणेकरून आपले पाचही बोटं त्या वाटीमध्ये बुडतील आणि जे कुंकू आहे ते आजूबाजूला सांडणार नाही. आणि बघा, तर बघा आता देवीच्या फोटोवरती मला कुंकुमार्चन विधी करायचे आहे, तर मी कसा करेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. अशा प्रकारे आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्र जो आहे तो पठण करायचा आहे. आणि याच प्रकारे बघा तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती सुद्धा बघा देवीचे पाय आहेत, छानपैकी मस्त मूर्ती आहे देवीची. तर देवीच्या मूर्तीवरती बघा आधी पायावरती टाकायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. अशा प्रकारे आपल्याला पायापासून ते डोक्यापर्यंत देवीच्या कुंकू अर्पण करायचं आहे, ज्याला आपण कुंकुमार्चन विधी म्हणतो. आणि यासोबतच अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अशाच प्रकारे कुंकुमार्चन विधी करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती सुद्धा अशाच प्रकारे कुंकुमार्चन विधी करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. बघा अशा प्रकारे कुंकुमार्चन विधी जो आहे, आता मी इथं 5-5 वेळेस नवार्णव मंत्र पठण केलेला आहे. तुम्ही मात्र 108 वेळा आपल्याला पठण करायचं आहे. आता यासोबतच बघा श्रीयंत्रावरती सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे कुंकुमार्चन विधी करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. बघा श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन असतं. जिथे जिथे माता लक्ष्मीचं आसन असतं तिथं माता लक्ष्मी ही येतच असते आणि कायम स्थिर सुद्धा राहत असते. तर यामुळे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण या नवरात्रीमध्ये, दिवाळीच्या कालावधीमध्ये किंवा मग तुम्ही दसऱ्याला सुद्धा घेतलं तरी देखील चालेल. आपण कोणत्याही शुभ दिवशी श्रीयंत्राची जी स्थापना आहे ती आपल्या घरामध्ये करू शकतो. पण दिवाळीच्या कालावधीमध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून श्रीयंत्राची स्थापना ही नक्की करावी. बघा कुठल्याही स्वामी केंद्रामध्ये आपल्याला श्रीयंत्र जे आहे ते सहज मिळतं. तर श्रीयंत्र जे आहे ते आपण आपल्या घरी आणायचं आहे आणि त्याची स्थापना आपण विधिवत करायची. आता श्रीयंत्राची स्थापना कशी करायची याबद्दलचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. आणि लवकरच श्रीयंत्रावरती दिवाळी नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुंकुमार्चन विधी कसा करायचा याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे.
तर आता बघा, जे आपण सुपारी घेणार आहे माते स्वरूप, देवी स्वरूप, तर त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी आपण कसा करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. अशा प्रकारे आपण नवार्णव मंत्राने जो आहे तो कुंकुमार्चन विधी करायचा आहे. बघा, तुम्ही नवार्णव मंत्राऐवजी आपल्या नित्यसेवेच्याच ग्रंथामध्ये कमलात्मक मंत्रसुद्धा आहे. यासोबतच बघा, तुम्ही कुंकुमार्चन विधी जो आहे तो नवार्णव मंत्राने 108 वेळा पठण करू शकता. यासोबतच कमलात्मक मंत्रसुद्धा 108 वेळा पठण करू शकता. श्रीसुक्तम 16 वेळा पठण करून 16व्या वेळा आपल्याला फलश्रुती ही एकदा म्हणायची आहे. आणि यासोबतच आपण देवी अष्टोत्तर नामावलीने सुद्धा कुंकुमार्चन विधी जो आहे तो करू शकतो. बघा, तुम्ही कुंकुमार्चन असं नाही की फक्त कुंकवानेच करायचं आहे. प्रत्येक 9 दिवस हे 9 वेगवेगळ्या पदार्थांचा तुम्ही कुंकुमार्चन विधी जो आहे, अर्चन म्हणजे काय, देवीला एखादी वस्तू अर्पण करणे, देवीला ती वस्तू अर्चन करणे. तुम्ही प्रत्येक दिवस एक नवीन वेगळी वस्तू देवीला अर्पण करू शकता. बघा, पहिल्या दिवशी कुंकू करू शकता. त्यानंतर जे काही आपले ड्रायफ्रूट्स असतात बघा, तुम्ही लवंग घेऊ शकता. लवंग ही देवीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही लवंगीचा 108 वेळा देवीला अर्चन करा आणि त्यावेळेस अष्टोत्तर नामावली पठण करा. यासोबतच तुम्ही वेलची घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही अक्रोड घेऊ शकता किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करा. खोबरं घेऊ शकता, खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करा. अशा प्रकारे आपण देवीला जे आहे ते प्रत्येक वस्तू, फूल घ्या तुम्ही एखाद्या दिवशी लाल फूल घ्या, ते 108 फुलं घेऊन तुम्ही देवीला अर्चन करा. त्यावेळेस कुंकुमार्चन विधी म्हणजे असं काही नाही की कुंकूच घेतलं पाहिजे, फुलंसुद्धा देवीला अर्पण करून अष्टोत्तर नामावली तुम्ही पठण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. मंत्र ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्धम प्रसिद्धम श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. बघा, हा कमलात्मक मंत्र आहे, तर याचे सुद्धा पठण करत आपण 108 वेळा, हा माता लक्ष्मीचाच मंत्र आहे, तर या मंत्राचे सुद्धा पठण करत आपण 108 वेळा तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवर किंवा मग तुळजाभवानी मातेच्या मूर्तीला तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी बघा असं असतं की देवी घटी बसली आहे तर देवपूजा करत नाही, 9 दिवस देवांना सुद्धा आंघोळ घालत नाही. तर आता अशा परिस्थितीत आपण काय करायचं, छानपैकी मस्त सुपारी घ्यायची आणि सुपारीवरती देवीचं स्वरूप मानून आपण त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. आता त्याच प्रकारे जशी तुळजाभवानी मातेची मूर्ती देवघरामध्ये ठेवलेली असते, 9 दिवस त्यांना स्नान घालत नाही, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेचीही असेल आणि अन्नपूर्णा मातेचीही असेल. श्रीयंत्रसुद्धा आपण 9 दिवस बरेच जण कायम 9 दिवस जे आहे ते श्रीयंत्र घटाजवळ ठेवत असतात, म्हणजे ते हलवत नाही. तर तसं जर असेल तर आपण मस्त सुपारी घ्यायची आणि सुपारीवरती आपण देवीचं स्वरूप मानून त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे. आता बघा, तुम्ही फोटोवरती सुद्धा करू शकता. आता घट थोडा बाजूला असेल, फोटोवरती कुंकुम अर्पण करायला जागा असेल तर त्याच्यावरती कुंकुम अशा प्रकारे अर्पण करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. तर बघा, त्याच्यानंतर जे कुंकू खाली राहतं तर ते म्हणजे आता तुम्ही सतत 9 दिवस त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी करणार आहात तर अर्थात ते भरपूर मोठ्या प्रमाणात खाली कुंकू जमा होईल. तर नंतर काय करायचं असतं, ते कुंकू आपल्याला कोणाला द्यायचं नसतं. कुंकू आपण आपल्या घरीच ठेवायचं. आपल्या घरी आपल्या मिस्टरांना, आपल्या मुलांना आपण स्वतः आपण लावायचं असतं किंवा आपल्या घरात इतर व्यक्ती असतील त्यांना आपण लावायला द्यायचं. आणि बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला हे कुंकू तुम्ही जेव्हा आपण हळदी कुंकू वगैरे असतं किंवा मग इतर कोणत्या वेळी आपण कुंकू कोणाला देत असतो तर त्यावेळेस हे कुंकू कोणालाच द्यायचं नाही, हे कुंकू फक्त आपल्याजवळ ठेवायचं. आणि काय होतं, ज्यावेळेस आपण श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करतो किंवा मग फोटोवरती बघा, आपण जेव्हा कुंकुमार्चन विधी कराल तर भरपूर प्रमाणात कुंकू साचेल, तर तेच कुंकू आपण फोटोला हात न लागता वरच्यावर जेवढं हातात येईल तेवढं कुंकू आपण घ्यायचं आहे आणि परत करंड्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर करंड्यात नका टाकू, कारण नवरात्रीच्या कालावधीमध्ये बऱ्याच महिलांचं येणं जाणं आपल्या घरामध्ये असतं, तर आपण लगेच कुंकवाचा करंडा घेतो आणि त्यांना कुंकू लावायला जातो. तर मग करंड्यामध्ये न काढता आपण एखादी छोटीशी वेगळी डबी करा, त्या डबीमध्ये हे कुंकू काढून ठेवा आणि परत तेच कुंकू आपल्याला याच्यावरती त्या कुंकवाने आपल्याला याच्यावरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे, जेणेकरून जे कुंकू आहे तर ते त्याचा वापरही होईल. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीचं शक्तितत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि हे शक्तितत्व कुंकवामध्ये आकर्षित करून घेण्याची खूप जास्त प्रमाणात ताकद असते. आणि तेच आकर्षण झालेलं कुंकू जर आपण आपल्या कपाळी लावलं तर देवीची तितकीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. तर बघा, या नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करायचा आहे. तर कुंकुमार्चन विधी करण्यासाठी बघा, तुम्ही फोटोवर करू शकता, टाकावर करू शकता, देवीच्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर करू शकता, लक्ष्मी मातेच्या फोटोवर करू शकता, तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवर करू शकता, तुळजाभवानी मातेच्या फोटोवर करू शकता, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर करू शकता, श्रीयंत्रावरती सुद्धा करू शकता. आता कुंकुमार्चन विधी आपण का करायचा असतो, सर्वात महत्त्वाचं, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की कुंकुमार्चन विधी, अर्चन म्हणजे काय, देवीला एखादी वस्तू अर्पण करणे, देवीला आपण एखादी वस्तू अर्चन करतो, अर्पण करतो, त्याला आपण कुंकुमार्चन विधी म्हणतो. तर बघा, सखल सौभाग्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, अपत्यांचा भाग्योदय तसेच कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, त्यासोबतच आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे दोष परिमार्जन होण्यासाठी कुंकुमार्चन विधी जो आहे तो करण्याची पद्धत आहे. तर प्रत्येक जणाने या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुंकुमार्चन विधी हा आवर्जून करा. जरी तुम्हाला 9 दिवस 10 दिवस करणे शक्य होत नसेल तर किमान पंचमी, सप्तमी आणि अष्टमी आणि महानवमी या 4 दिवशी तरी आवर्जून करा. जर तुम्हाला रोज शक्य झाले तर रोज करा, नाहीतर किमान या 4 दिवशी तुम्ही आवर्जून आपल्या देवीच्या फोटोवरती, टाकावरती किंवा मग मूर्तीवरती किंवा आपण बघितल्याप्रमाणे सुपारीवरती कुंकुमार्चन विधी हा आवर्जून करा. बघा, आपण सुरुवातीला बघितल्याप्रमाणे तुम्ही जर घट बसवलेला असेल तर घटाजवळ असं एक छोटं तामण, याच्यापेक्षा थोडं छोटं तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये श्रीयंत्र ठेवायचं आणि 9 दिवस त्याला हलवायचं नाही. जर तुम्हाला हलवायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण बऱ्याच ठिकाणी ते हलवलं जात नाही. तर त्याच्यावरचं जे कुंकू आहे ते काढून घ्यायचं, परत त्याच कुंकवाने त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. नवीन कुंकू घेतलं तरी देखील चालेल, पण तेवढी ऊर्जा, तेवढी शक्ती त्या कुंकवामध्ये आकर्षित झालेली असते, म्हणून आपण तेच ते तेच ते कुंकू जर घेतलं तर त्या कुंकवाची जी शक्ती आहे ती दुप्पट तिप्पट आणि चौपटीने वाढत असते. आपण जितक्या वेळा त्याच्यावरती कुंकुमार्चन विधी त्याच कुंकवाने करू तेवढं ते कुंकू तेवढं त्या कुंकवामध्ये शक्ती आकर्षित झालेली असते. म्हणून आपण या संपूर्ण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये श्रीयंत्रावरती, देवीच्या मूर्तीवरती, देवीच्या टाकावरती किंवा देवीच्या फोटोवरती कुंकुमार्चन विधी हा अवश्य करा. यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होतो. यामुळे आपल्या घरामध्ये असं काही नाही की भरभरून लक्ष्मी येते किंवा आपल्याकडे खूप सारा पैसा येतो, पण लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, लक्ष्मी म्हणजे धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी. चांगलं आरोग्य मिळावं यासाठी आपण लक्ष्मी मातेच्या फोटोवरती, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती, श्रीयंत्रावरती, कुलदेवीच्या मूर्तीवरती, कुलदेवीच्या फोटोवरती किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती किंवा सुपारीवरती देवी स्वरूप मानून आपण त्यावरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो करायचा आहे. तर अशी ही आजची कुंकुमार्चन विधीबद्दलची थोडक्यात माहिती होती. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.